सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
भावडे कापशी ग्रामस्थांचे अभिनंदन. तत्परतेने बस अपघातातील जखमींना रुग्णालयात दाखल. नाशिकहून साक्रीकडे जात असलेल्या बसचा भावडे परिसरात अपघात झाला असून बस पलटी झाल्याने काही प्रवासी जखमी झाले असून अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ तसेच अंकुश सोनवणे यांनी विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमींना तत्काळ बाहेर काढून पुढील उपचारासाठी देवळा येथील रुग्णालयात दाखल केले. या प्रसंगी देवळा पोलीस निरीक्षक माननीय सार्थक नेते साहेब, अंकुश सोनवणे यांनीही घटनास्थळी उपस्थित राहून ग्रामस्थांच्या मदतीने जखमी प्रवाशांना आवश्यक सहाय्य पुरवले. ग्रामस्थांची ही तत्परता आणि सामाजिक जाणीव कौतुकास्पद असून त्यांच्या कार्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Deola Newsसाठी दादाजी हिरे, देवळा.
भावडबारी देवळा रस्त्यावर नाशिकहून देवळाकडे जाणारी बस क्रमांक M H twenty B L सव्वीस एकसष्ट या गाडीच्या ड्रायव्हरचा गाडीवरील ताबा सुटून गाडी रस्त्याच्या बाजूला पलटली. एक स्कूटीवाली बाई मध्येच रस्त्यात थांबल्यामुळे ड्रायव्हरने ब्रेक दाबला, गाडी कंट्रोल न झाल्यामुळे साईडला फेकली गेली. नशीब गाडी रस्त्याच्या बाजूला फक्त फेकली गेली. आपण बघू शकता इथे जवळच लगेच विहीर आहे. जरी गाडी अशीच विहिरीत गेली असती तर फार मोठा अनर्थ होणार होता, परंतु देवाच्या कृपेने अनर्थ टळला. सर्व प्रवासी सुखरूप आहेत, कोणालाही काही गंभीर इजा दुखापत झालेली नाही. सर्वांना ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटल देवळा येथे घेऊन जाण्यात आलेले आहे. परिसरातील भावडे परिसरातील नागरिकांनी यांनी लगेच धाव घेऊन या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि प्रवाशांना बसमधून बाहेर सुरक्षितपणे काढून सिव्हिल हॉस्पिटलकडे रवाना केलेला आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.